म्हणजेच रेणुका, परशुरामाची आई रेणुका, याच्यावर एक आधारित भारूड सादर करतो बघा. चला. पतिव्रतेची ऐका कहाणी, पतिव्रतेची ऐका कहाणी, पदरातून आणि ते पाणी, पदरातून आणि ते पाणी, पदरातून आणि ते पाणी.
पतिव्रतेची ऐका कहाणी, पतिव्रतेची ऐका कहाणी,
पदरातून
आणि ते पाणी, पदरातून आणि ते पाणी, पदरातून.
हो बघा, जमदग्नी ऋषीमुनी आणि त्यांची पत्नी रेणुका आणि त्यांचा पुत्र परशुराम आणि असे चार पुत्र, परशुरामासारखे चार पुत्र सुद्धा त्या रेणुकेला होते. आणि रेणुका म्हणजे साक्षात पतिव्रता. आपल्या नवऱ्याच्या पूजेसाठी लागणारं पाणी, आपल्या नवऱ्याच्या पूजेसाठी लागणारं पाणी त्या उजळीतून न आणता पदरातून आणायची. आपण जर पदर बुडवलं तर पाणी आहे, 4-5 माशाची पिला येते पण पाणी नाही होता, नाही तर वाळू बिळू धोंडे बिंडे येतील पण पाणी होता नाही. पण तेव्हाचा पातिव्रत किती श्रेष्ठ होता म्हणून म्हणतो बघा. सामान्य बाई नव्हती, पाचाची आई होती, पुण्याचा तिच्या ठाई हो.
सामान्य बाई नव्हती, पाचाची आई होती, पुण्याचा तिच्या ठाई हो.
हो,
सामान्य बाई नव्हती, पाचाची आई होती, पुण्याचा तिच्या ठाई हो.
कधी वेळ कुणाची काही सांगू नये,
कधी वेळ कुणाची काही सांगू नये, कधी वेळ कुणाची काही सांगू नये, कधी वेळ कुणाची काही सांगू नये.
काय ह्या 2020 मुळे हे भारूड गवळण सगळा लोप पावत चालला. एकदा तुमच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा, कारण परंपरा जपलेली आहे. काय तर होऊ दे, उद्या सकाळी मी सांगतोय पारंपरिक बंद झाली, 2020 इली ठीक आहे, इथपर्यंत ठीक आहे, लोकांका येळ नाही, 2020 ठीक आहे. थोड्या दिवसांनी 10-10 काढती, म्हणजे पेटी तो हाणायचं नाही, सोटकेस घेऊन यायचे, दोघांवर दोन दोन तडाखे वाढायचे, तेव्हा पैसे वाट धरायचे. असं न करता ही पारंपरिक प्रथा जपणे ही खरं काळाची गरज आहे. भारूड काय हो, अभंग पण होत नाही. या उदाहरण मी सांगतो, मी स्वतः करतो, पण काही लोक असले तर सांगतात चांगले जाणकार, व अभंग घ्या आणि संपवा, दुसऱ्याला कोणाला तरी भैरवी. पण भारूड कसला गवळण होत नाही अशी आहे. तर सामान्य बाई नव्हती, पाचांची आई होती. परशुरामासारखे पाच पाच पुत्र त्या रेणुकेला होते. आणि जमदग्नी ऋषी म्हणजे त्यांची ओळख काय, अगदी क्रोधिष्ठ, रागाने लालबुंद असणारे ते जमदग्नी ऋषी मुनी, त्यांची पत्नी ही रेणुका.
एवढं सगळं सुख आणि एवढी मोठी प्रतिवर्ता होती, पण वेळ कधी कोणाची पलटात. राजाचो राव रंक कधी होय आणि रंकाचो राजा कधी होय सांगता येत नाही हो, बरोबर की नाही? ही सत्य परिस्थिती आहे. एखादो भिकारी माणूस कधी त्याचा नशीब फळफळात आणि श्रीमंत होईल आणि श्रीमंत माणूस कधी भिकारी होईल सांगता येत नाही. तशीच त्या रेणुकेवर पाळी आली बघा. पृथ्वी तलावर अशी एक स्त्री आहे, ती आपल्या पतीच्या पूजेसाठी लागणारं पाणी, पाय धुण्यासाठी लागणारं पाणी हे पदरातून आणते. अशी कुठे बातमी लागली? नारद मुनी तो कळीतोच, त्याका काहीतरी आग लावचीच माहित. आज कळ्या वयल्या वाटात काहीतरी गडबड झाली, त्याला लगेच खाली लोक आणि खालच्या वाटात सांगल्या. असं तो नारद मुनी त्याचा काम नारायण नारायण तो म्हणता बघा, नारायणा रमा रमणा नारायणा रमा रमणा नारायण
रमा रमणा नारायणा रमा रमणा
मधुसूदना मनमोहना करुणा करा
नारायणा रमा रमणा
नारायणा रमा रमणा नारायणा नारायणा नारायणा. नारायणामाची ललकारी देत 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 नारद मुनी चालले कोणाकडे? इंद्राकडे. आणि इंद्राला काय सांगताय? देव बाबा, तुझा आता काय खरा नाही, तुझा सिंहासन आता जाताला, तुझा सिंहासन जाताला. अरे इंद्र म्हणता जाताला कसा, कारण काय? कारण आहे म्हणतोय. नारद मुनी काय सांगतोय? कारण आहे माझ्याजवळ. काय तर पृथ्वी तलावात अशी एक पतिव्रता स्त्री आहे, ती आपल्या नवऱ्याच्या पूजेसाठी लागणारं पाणी ओंजळीतून न त्या आपल्या पदरातून नेते आहे आणि त्या पदरामध्ये ते पाणी राहतंय. एवढी मोठी पतिव्रता स्त्री. इंद्राकी भीतीच वाटली. तो आधी एक तर इंद्र म्हणजे भित्रोच, इंद्राक भीती वाटली, म्हणालो असा झाला तर माझा इंद्राचा स्थान जाताला, देवांचो राजा इंद्राचा स्थान गेला तर करायचा काय? म्हणून त्याने काय केलं, म्हातारा ब्राह्मणाचा वेश घेतला आणि तिच्या झोपडीपाशी आला आणि काय म्हणतोय बघा, मला दे ग दे ग तुझे पाणी, मी आलो दुरुनी, मला दे ग
दे ग तुझे पाणी,
मी आलो दुरुनी,
मला दे ग दे ग तुझे पाणी, मी आलो दुरुनी.
पाण्या विना ग तळमळ प्राणी, कीर्ती तुझी आलो ऐकुनी, कीर्ती तुझी आलो ऐकुनी,
दे ग दे ग तुझे पाणी मी आलो दुरुनी. मला दे ग दे ग तुझे पाणी मी आलो दुरुनी.
क्या बात है. हो बघा, म्हातारा ब्राह्मणाचा भेष घातला आणि रेणुकाच्या झोपडीपाशी गेला आणि काय म्हणतोय, तानेने म्हणतोय व्याकुळ झालोय, मला तुझ्याकडलं जे पाणी दे, पण पाणी देणार ते जसं तू तुझ्या नवऱ्याच्या पूजेसाठी पदरातून पाणी आणतेस तसंच पाणी मला दे. तेव्हा तिला जाणलं, शेवटी ती पतिव्रता होती हो, जाणलं ह्यो काय म्हणालो साधू नाही ह्यो कोणतरी नक्कीच थोर पुरुषा महापुरुषा. पण तिने सांगितलं नक्की तुला पाणी देणार, पण ती आतमध्ये पाणी आणायला जाणार तेवढ्यात इंद्राने सगळे ते हांडे वगैरे कळशा वगैरे भरून ठेवलेल्या त्या सगळ्या पाणी नष्ट केलं. आतमध्ये जाऊन गेले, बघते तर काय त्यांना काय म्हणते बघा इंद्राला, काय तुम्हा सांगू कसा मी सांगू घरात थेंब नाही पाण्याचा, काय तुम्हा सांगू कसा मी सांगू घरात थेंब नाही पाण्याचा, माणसं पाहू नका चांदवाचा, काय तुम्हा सांगू कसा मी सांगू, काय तुम्हा सांगू कसा मी सांगू, काय तुम्हा सांगू कसा मी सांगू. हो घरात गेली तर बघताय का हांड्यात पाणी नाही, कळशात पाणी नाही, इंद्राने सगळं पाणी गायब करून टाकलं. आणि काय सांगितलं, मला जे लागणारं पाणी हवंय ते तू नवऱ्याच्या पूजेसाठी आणतेस पदरातून तसंच पाणी घेऊन ये. तेव्हा ती ओळखली आणि म्हणाले थांबा 10 मिनिटं थांबा, मी पाणी घेऊन येते आणि तुम्हाला देते, तुमची ताण आम्ही शमवते. आणि ती जाते गंगेकडे जायला निघते आणि त्या गंगेमध्ये इंद्राने चित्ररथ राजा आणि त्याच्या पत्नीला अमाप संपत्ती देऊन, लाखो करोडोने दाग दागिने संपत्ती देऊन त्यांना फक्त एकच सांगितलेलं आहे, अशी अशी स्त्री आली काय तुम्ही पूर्ण संपूर्ण नग्न अवस्थेत त्या गंगेमध्ये जलक्रीडा करा, तुमचा आनंद घ्या, आनंद लुटा, कारण जेणेकरून तिच्या मनात भावना निर्माण झाल्या पाहिजे. आणि ती जाते रेणुका गंगेमध्ये पाणी आणायला गेले आणि ते दृश्य बघून चित्ररथ राजा आणि त्याची पत्नी एकमेकाला म्हणत असतात आनंदाने, बघा तुझी माझी जोडी किती मस्त मस्त, तुझी माझी जोडी मस्त, हे
माझी जोडी किती मस्त मस्त, तुझी माझी जोडी मस्त, तुझी माझी जोडी किती मस्त मस्त, तुझी माझी जोडी मस्त.
इंद्राचं काम झालं मस्त मस्त, इंद्राचं काम झालं मस्त,
इंद्राचा काम झालं मस्त मस्त, इंद्राचा काम झालं मस्त.
हे भांडवल इतकं मिळालं नसतं, चोळीत बसावं लागलं असतं. तुझी माझी जोडी
किती मस्त मस्त, तुझी माझी जोडी मस्त,
तुझी माझी जोडी किती मस्त मस्त, तुझी माझी जोडी मस्त, तुझी माझी जोडी किती मस्त मस्त, तुझी हो बघा चित्ररथ राजा आणि त्याची पत्नी अगदी आनंदाने, आता काम धंदो करून एवढे पैसे गावणार नाही, राजानं वळखल्या, आता इंद्र एवढी संपत्ती देता, आपल्या काय फक्त आंघोळच करूची आणि मजा करूची, हा अमाप संपत्ती दिली फुकट.
आणि ते दोघांनी, चित्ररथ राजाने त्याची पत्नी अगदी आनंदाने एकमेकाला उद्देशून म्हणत असतात, तुझी माझी जोडी वगैरे. छान एकदम ते भावनात्मक एकदम गुंतलेले असतात. आणि हे दृश्य ती रेणुका बघते आणि काय म्हणते बघा बाजूला. अशीच अमुची वेळ असता खेळ खेळण्याची, ऐशा परी बागडलो असतो वदली रेणुका ती. आणि 2 सेकंदासाठी हो, 2 सेकंदासाठी ते दृश्य बघून तिच्या मनातील भावना जागृत झाली. तिच्या मनातील भावना जागृत झाली. म्हणता अशीच अमुची वेळ असते खेळ खेळण्याची, म्हणजे माझी आणि माझ्या नवऱ्याची वेळ असती तर किती मजा आली असती, किती आनंद झाला असता. आणि थंयच म्हणतात ना, कावळं बसाक आणि ढाक तुटाक, तशी परिस्थिती झाली. आणि तिची पतिव्रता स्त्री, तिच्या मनात असा विषय येता कामा नये होता. आणि ते दृश्य बघून तिच्या <clears throat> ते दृश्य बघून तिच्या मनात ती भावना निर्माण झाली आणि लगेच भानावर आली. आणि आपण आलोय कशासाठी आणि काय बघतोय, आणि ते सगळं बाजूला करून पदर आतमध्ये पाण्यात टाकते तर पाणी थांबना, पाणी थांबना, आहारी गेली ना, त्या भावनाच्या आहारी गेली, पाणी थांबना. आणि म्हणते बघा काय, हे ताना नेसून पाण्याला आले, लुगडं होतं धडक, हे काय झालं कर्माला आलं, नशीब निघालं फुटक, पतिव्रता कापे थर थर, पाणी थेंब थेंब गळ, हे पदराला लागली कळ, पदराला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. तिला प्रश्न पडला, अरे येताना मी लुगडं नेसून आले, व्यवस्थित साडी भर जरी नेसून आले, पाण्यात पदर बुडवतो तर पाणी राहीना. आणि हे जमदग्नी ऋषीमुनी म्हणतायत, तकडसून इंद्र गेलो, त्यांना आपला काम केलं, आणि तकडसून जमदग्नी ऋषी बघतायत हे काय झालं. आणि ती ते पहिला बघायची आपली पत्नी खया, आपली मुलाबाळा खयत, तर त्यांच्यात दिसायचा. या तेव्हापासून आहे टीव्ही, तेव्हापासून असते, अगदी सतयुगापासून, तेव्हापासूनचे टीव्ही. त्यांनी बघितलं, कमंडुलीतलं पाणी घेतलं आणि बघितलं ध्यानधारणा करून, आपली पत्नी कुठे? हा गंगेवर आहे. काय करते? पाणी उचलते, पदरात पाणी थांबत नाही. जमदग्नी ऋषी म्हणे ताबडतोब तिथे गेला आणि तिला काय म्हणतात बघा, अगं बोल काय झालं तुला, का उशीर झाला पाण्याला, अगं बोल काय झालं तुला, का उशीर झाला पाण्याला, पातिव्रत्याचा झेंडा कुठे गेला, पातिव्रत्याचा झेंडा कुठे गेला, आणि धावून मिळाला त्या इंद्राला.
काय झालं तुला?
अगं बोल काय झालं तुला? हो बघा, जमदग्नी ऋषीमुनी तिच्या समोर आल्याने काय म्हणतायत, अगं काय झालं काय तुला, तू आलीस कशासाठी, करतेस काय? बघतात तर काय, तिच्या चोळीमध्ये ते पाणी राहना, पदरामध्ये पाणी राहायचं नाही. त्यांना ताबडतोब क्रोधिष्ठ झाले आणि त्यांनी आपल्या पाचही मुलांना बोलून घेतले. बघा, चार मुलांना बोलून घेतले. एक एक नि दोन, दोन दोन तीन आणि चार. एक एक नि दोन, दोन दोन तीन आणि चार. एक एक नि दोन, दोन दोन तीन आणि चार. बापाचं कुणी ऐकना, चौघांनी खाली हात. त्यांची आज्ञा अमान्य म्हणून केला तो जमदग्नी. चार पुत्र टाकिले जाळून, अमर आला धावून. एक नि दोन, दोन दोन तीन आणि चार. एक नि दोन, दोन दोन तीन आणि हो बघा, चारही पुत्रांना बोलावून घेतले. परशुरामासारखे चारही पुत्र ताबडतोब बोलावून घेतले आणि काय सांगितलं, तुमच्या आईच्या हातून महापातक घडलेलं आहे, त्याबरोबर ताबडतोब तुम्ही आपल्या आईची मान तोडली पाहिजे. जमदग्नी ऋषीमुनींची ओळखच तशी होती, अगदी रागीट ऋषी, त्यांच्यासारखा रागीट ऋषी कोणच नाही. जमदग्नी ऋषीमुनी, तुमच्या आईने महापातक केलेलं आहे, त्याबरोबर तुम्ही आईची मान तुम्ही तोडली पाहिजे. आपल्या सख्या आईची कोण मान तोडेल का हो? हा, आज या कलियुगात तरुण जायचं असेल तर परमेश्वराची पूजा अर्चा कितीही करा, आणि जर आपल्या आई वडिलांची जर पूजा, आपल्या आई वडिलांना जर बघितलं नाही तर ती पूजा काय उपयोगाची नाही. प्रथम तर आपल्या आई वडिलांची सेवा करा, तदनंतर परमेश्वराची सेवा करा, तर आपल्याला काय कमी पडणार नाही. असे ते चार पुत्र, परशुरामासारखे चार पुत्र नकार द्यायला लागले. आम्ही म्हणालो ह्या करणार नाही, ताबडतोब जळून भस्मसात करून टाकले ते चारही पुत्रांना जमदग्नी ऋषी म्हणणार. आणि तेवढ्यात तिकडे डुलत डुलत परशुराम आले. परशुराम ज्याने ह्या कोकण भूमी निर्माण केलेली आहे, ते परशुराम आले आणि काय म्हणतात आपल्या पिताजींना बघा, काय बाबा आज्ञा आहे तुमची, परवा नाही मला कोणाची. हो
काय बाबा
परवा नाही मला कोणाची. घेऊनी परशु आला तो परशु, घेऊनी परशु आला तो परशु. देव तो दानव तो नाही तर मानव, देव तो दानव तो नाही तर मानव. युक्ती मी सांगतो बुडवीन मात्याची.
काय बाबा आज्ञा आहे तुमची, परवा नाही मज कोणाची.
काय बाबा आज्ञा आहे तुमची? आपल्या पिताजींना सांगतोय, काय आज्ञा असेल ती सांगा, काय आज्ञा असेल ती सांगा. ताबडतोब देव असो, दानव असो, मानव असो, कोणी असो, क्षणार्धात त्याचं मुंडकं उडून देईन असं परशुराम सांगतात. आता जमदग्नी ऋषी म्हणून काय वाटलं, ह्याने जर नकार दिला तर काय करणार, आधीच चार पुत्र आपले मारून टाकले मी, ह्याने नकार दिला म्हणून त्यांनी वचन घेतलं, परशुरामाकडून वचन घेतलं. काय, पहिला आधी मला वचन दे, तदनंतर मी तुला काय करायचं ते सांगणार. आणि परशुराम त्यांना वचन देऊन बसला हो. आणि काय सांगितलं आता जमदग्नी ऋषीमुनींनी, तुझ्या आईच्या हातून महापातक घडलेला आहे, त्यामुळे तुझ्या आईची मान तू तोडली पाहिजे. आणि हे सांत्वन करण्यासाठी शेवटी थाई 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 नाचत होता परशुराम. हे सांगितल्यावर त्याच्या हातात तो परशु गळून पडला. कोण असो महाभयंकर पोरगा असता का आपल्या आईची मान तोडेल. त्याला वाटलं कोणाला तरी दुसऱ्याला मारायचं आहे, आपल्या आईची मान तोडायला लागल्यावर त्याच्या हातातला परशु गळून पडला. पण शब्द देऊन ठेवलेला बापाजवळ, काय काय असेल ते सांगा, पाठी हटणार नाही. आणि तो आईचं सांत्वन करण्यासाठी गेला आणि काय म्हणतोय बघा, उगी उगी होई माता, उगी उगी होई माता, उगी
उगी उगी होई माता, उगी उगी होई
माता, उगी उगी होई माता,
उगी उगी होई माता, उगी उगी होई माता,
उगी उगी होई माता. आईचं सांत्वन करता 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 तिच्याजवळ गोंजारू लागला, गोंजारू लागला आणि अचानक आईच्या मानेवर परशु घातला आणि शिर एका बाजूला, धड एका बाजूला. आणि बघा काय म्हणतात, शिराईचे तोडियले, शिराईचे तोडियले,
शिराईचे तोडियले, शिराईचे तोडियले,
धड रक्ताने माखून घे, धड रक्ताने माखून घे,
शिराईचे
तोडियले, शिराईचे तोडियले, शिराईचे तोडियले. उगी उगी करता आईला गोंजारू लागला, हात फिरवायला लागला आणि अचानक कधी आईच्या मानेवर परशु चालवला आणि धड आणि मुंडकं वेगवेगळं करून टाकलं. हे दृश्य बघितल्यावर आणि कोपऱ्यात बसून रडायला लागला हो. परशुरामासारखा एवढं बलाढ्य आपल्या आईची मान तोडली. शेवटी त्याला खूप वाईट वाटलं, आपल्या हातून महापातक घडलं, आपण आपल्या आईची मान तोडली आणि तो कोपऱ्यात बसून रडायला लागला. पण हे कृत्य बघून जमदग्नी त्याच्यावर प्रसन्न झाले आणि काय म्हणतात बघा परशुरामाला, मी तुझ्यावर प्रसन्न झालो, काय हवे ते मागून घे. बघा, प्रसन्न झाला बाप काय हवे ते घे मागून, प्रसन्न झाला बाप काय हवे ते घे मागून, परशुरामन वचन घेऊन वर मागितले तीन.
परशुरामने वचन घेऊन वर मागितले दीना. परशुरामने वचन घेऊन वर मागितले.
हे कृत्य बघून परशुरामांना प्रसन्न झाले जमदग्नी ऋषीमुनी आणि काय सांगितलं, तुला काय हवे ते मागून घे, क्षणार्धात तुला देणार. म्हणून परशुरामाने पहिला वर मागितला. बघा, पहिला वर सांगे त्याचा बंधू माझे द्या मला, दुसरा वर सांगे त्याचा सजीव करा मातेला. पहिल्या वर मध्ये जे चार पुत्र जमदग्नी ऋषीमुनींनी म्हणजे परशुरामाचे चार बंधुराज जे जाळून भस्मसात केलेले आहेत त्यांना पहिला जिवंत करून घ्या. दुसऱ्या वरामध्ये मी माझ्या आईचे मान तोडली त्या माझ्या आईला जिवंत करून द्या. आणि तिसऱ्या वरामध्ये पहिला वर सांगे त्याचा बंधू माझे द्या मला, दुसरा वर सांगे त्याचा सजीव करा मातेला, तिसरा वर सांगे जे घडलंय रागान परशुराम.
परशुरामने वचन घेऊन वर मागितले दीना. परशुरामने वचन घेऊन वर मागितले दीना. परशुरामने वचन घेऊन वर मागितले.
पहिल्या वरामध्ये बंधुराज मागून घेतले, दुसऱ्या वरामध्ये आई मागून घेतली आणि तिसऱ्या वरामध्ये काय मागून घेतलं तर तो जमदग्नी मुनींचा क्रोध, क्रोध, राग आणि त्या क्रोध त्या जमदग्नी ऋषीमुनींकडून मागे घेतला आणि परशुराम क्रोधिष्ठ झाले. 21 वेळा जेव्हा जमदग्नी ऋषीमुनी आणि रेणुका यांचा वध करून सहस्र अर्जुन कामधेनू गाय घेऊन त्यांच्याकडून निघून गेला आणि त्यावेळी परशुरामाने शपथ घेतली, ह्या धर्तीवर एकही क्षत्रिय टिकवू देणार नाही. आणि 21 वेळा क्षत्रिय ह्या धर्तीला क्षत्रिय विहीन करून टाकले, खाईचा राजाक जागाक दिलेला नाही असे परशुराम. त्या रागामध्ये तीन गोष्टी मागून घेतल्या, भाऊ मागून घेतले, आई मागून घेतली आणि तिसरी गोष्ट हे सगळं घडलं तो राग मला द्या. आणि तो रागिष्ट परशुराम रागाने लाल असा तो राग मागून घेतला आणि झालं बाबा सगळं होतं तसं पूर्ववत झालं. पण काय करणार, आपल्या हातून आईची मान तोडली, हे केवढं मोठं पातक, ह्याच्यासाठी परशुराम हे पातक धुवून निघण्यासाठी गणेशाची आराधना करायला बद्रीनाथपुरी गेला. आणि बघा, सुख करता तू दुःख हरता तू, सुख करता तू दुःख हरता तू,
सुख करता तू दुःख करता तू सुख करता तू दुःख हरता तू.
भक्त जना सांभाळितो, भक्त जना सांभाळितो, जो जो जगी दुःखी असे, जो जो जगी दुःखी असे, तो घे पदरात तू. सुख करता तू, सुख करता तू, दुःख हरता तू, सुख करता तू, दुःख हरता तू, दुःख हरता तू, दुःख हरता. आणि ते पाप धुवून नेण्यासाठी बद्रीनाथपुरी गणेशाला आदर प्रसन्न करून घेण्यासाठी गेले, गणेशाची भक्ती केली आणि ते पातक परशुरामाच्या हातून धुवून गेलेलं आहे. अशा प्रकारे थोडक्यात माझी भारुडाची कथा या ठिकाणी संपलेली आहे. आणि बघा, पूर्वरत रेणुका जशी आपल्या पदरातून पाणी आणायची नवऱ्याच्या पूजेसाठी, तसं सगळं चालू झालं, सगळं व्यवस्थित चालू झालं. कथाई गुरुचरित्रातून घेतली गोपीनाथान, श्रोते जन हो तुम्हास ऐकवून, श्री सत्यनारायण चरणी अर्पिले. पतिव्रते ऐका कहाणी, पतिव्रते ऐका कहाणी,
पदरातून आली
देवानी.
पदरातून आली देवानी, पदरातून आली.
धन्यवाद. थोडक्यात एकदम. गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
हो हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण
अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं राम नारायण वासुदेव भजे.
अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं राम नारायण वासुदेव.
सत्यनारायण दयासागरा मजवरी कृपा करी, मजवरी कृपा करी, ठेवतो मस्तक चरणावरी. हरी बोल.
सत्यनारायण दया सागरा मजवरी कृपा करी, मजवरी कृपा करी ठेवतो मस्तक.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी.
ओ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा,
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ
हे ज्ञानदेव तुकाराम, हे ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव, देव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम.
पुंडरीक वरदा
हरी विठ्ठल
श्री सत्यनारायण
महाराज.
धन्यवाद.